बरे होत मा.
होय बरे.
बरे दी काढून चार पाच.
चार पाचच होय.
म्हणजे दी आपले एक दी.
आम्ही काय टाकूनच देतो.
वेंगुर्ल्याच्या बाजारात एकूक येतात हे.
हो येतो माहिती आहे.
दहा रुपये एक सांगतात वेंगुर्ल्याच्या बाजारात.
हो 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 हो.
तुम्ही खायले हिसलेच?
आम्ही होती काय खालती होती का आमची घरा.
तुमचं आडनाव काय?
गावडे.
हा हा हा.
हो.
तुमच्या घरातले आमच्या बाबांका ओळखत असतले.
कुणी?
वाघरेचे आनंद गोळमाचो जिलमिया. होय होय.
हो हो.
जेवण पालावा लागतास मा?
अं, नाही इतक्या मी आमची इतकी काय घसरत नाही आता.
नाही ना.
होय होय.
इकडे जे पालव ते तुमचे वडकोलचेच पालव.
वडकुलचे हो.
हा, ते आमच्या आती दिली त्यांच्या वाघरेची गोळमानकडची.
आमची पाहुण्या वागेरे ह्याच्या गेले.
कोणाकडे?
अं, रामचंद्र तो परब ते.
प- परब काय गोळम? हा हा, बाळू परब आणि ते.
होय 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 होय.
होय होय. ती तुमची पाहुणे काय? ओके.
होय होय. ते आता वारले ते.
पिकाक पिकाक लागले. पुरे झाले चल.
हं.
आई आणि मीच खातलो.
होय.